नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आहे माझं मेकअपची ऑर्डर, त्यासाठी माझी सकाळ सकाळी तयारी चालू आहे. इथं पाहू शकता मी सगळं सामान काढून ठेवलेलं आहे इकडे. साडी ड्रिपिंग करताना काही दाखवू शकत नाही, कारण की कोणी कम्फर्टेबल नसतं आणि मी स्वतः कम्फर्टेबल नाही आहे त्या गोष्टीसाठी. आणि ही दहावीची विद्यार्थिनी होती, त्यासाठी मी काही तर साडी ड्रिपिंगचा व्हिडिओ केलेला नाही आहे. स्टार्ट डायरेक्ट मी मेकअपपासून करते आहे, कारण साडी ड्रिपिंग झालेलं आहे, हेअर झालेले आहेत. आता मेकअप दाखवते. मेकअप पूर्ण असं दाखवता येणार नाही आहे, पण माझं जे काही आहे ते मी आत्ता इथं म्हणजे जेवढं शूट करता आलं तेवढं मी इथं दाखवते. फर्स्ट मी माझं टिश्यूने पूर्ण चेहरा साफ करून घेतलेला आहे आणि जी माझी क्लायंट होती तिला मा स्ट्रेट केस हवे होते, कारण तिचे लाँग केस होते आणि तिला स्कूलमध्ये जायचं असल्यामुळं तिला केस जरा पण हलता कामा नाही असं तिनं सांगितलेलं, कारण की बराच वेळ तिला तसं ठेवायचं होतं म्हणून. त्यानंतर मी निव्याचं लोशन लावून घेतलेलं आहे, मॉइश्चरायझर लावलेलं आहे बॉडीला. सिंपल असा मेकअप आहे, खूप डार्क नको होता माझ्या क्लायंटला मेकअप, कारण की स्कूलमध्ये चालत नाही एवढा डार्क मेकअप पण नाही चालत आणि मग मुलींना पण बाहेर जायला अनकम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मग सिंपल असा मेकअप होता. पुढे मी फोटोज टाकलेले आहेत की कसा मेकअप झालेला आहे. प्रथम मी साडी पण ड्रिपिंग करून घेतली होती आणि केसांचं पण करून घेतलं होतं, त्याच्यामुळं मेकअपला मला जास्त वेळ जाणार नव्हता. मला एक अर्ध्या तासाच्या आतमध्ये सगळं उरकायचं होतं. त्यानंतर मी इथं प्रायमर यूज करते आहे. प्रायमर आधी नाकावरती हानोटीवरती लावून घ्यायचे आणि मग राहिलेले जर शिल्लक असेल तर मग पूर्ण स्किनवरती अप्लाय करून घ्यायचे.
हे सगळं अप्लाय करून झाल्यानंतर न ते सुकण्यासाठी, ओलं असतं ते सुकण्यासाठी एक पाच ते दहा मिनटं फॅन फास्ट फॅन करून ठेवायचे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती कन्सिलरचा बेस द्यायचा आहे. मी ते ब्युटी प्लसचं इथं कन्सिलर यूज करते आहे. सिक्स कलरमध्ये येतं हे. आधी मी ब्रशने अप्लाय करून घेते आणि मग मी स्पंज यूज करणार आहे. इथं कन्सिलरचा बेस परफेक्ट बसला तर मग बाकीचं फाउंडेशनचा बेस पण परफेक्ट बसतो. कन्सिलर सगळ्या चेहऱ्यावरती अप्लाय करून झाल्यानंतर ना मी आय शॅडो बेस करून घेते, कारण की मग डोळ्यांचा मेकअप कंप्लीट झाल्यानंतर ना मग फाउंडेशन अप्लाय करायला सोयीस्कर होतं. इथं आईचा मेकअप करून घेते. आईचा मेकअप पण आपला डार्क नव्हता, फेंटच होता. आणि आपण कन्सिलर आधी लावून घेतलं होतं ते आपले फिंगर्स स्किनवरती उमटू नये त्यासाठी मी इथं स्पंज यूज करते आहे. I shadows लावताना की असं ते साडीला जे मॅचिंग आहे तो कलर यूज करले केलेला आहे मी इथं. पिंक आणि नेव्ही ब्ल्यू कलर होता साडीचा, त्या हिशोबामध्ये मी I shadows लावलेले आहेत. I shadows लावून झाल्यानंतर मी इथं आयलायनर, मस्कारा, काजळ, पूर्ण डोळ्यांचं मेकअप कंप्लीट करून घेते आहे. लेन्सेस लावायचे नव्हते, आयलॅशेस लावायचे नव्हते, त्यामुळं डोळ्यांच्या मेकअपमध्ये इतकंच होतं आज. आय शॅडो परफेक्टली लावून घ्यायच्या आहेत, डार्क करायच्या नव्हत्या, पण पूर्ण बेस माझा बसला पाहिजे होते, कारण की तिला तीन ते चार तास बाहेर राहायचं होतं त्यामुळे, आणि मेकअप पण सुटता कामा नये त्यामुळं. नंतरून पण थोडं dark eye shadows, makeup dark वाटायला लागला, त्यानंतर पण थोडासा मेकअप कमी केला मी. इतका जेवढा व्हिडिओजमध्ये आत्ता दिसतो तेवढा नव्हता. मला पूर्ण व्हिडिओ काढता आला नाही, कारण की गडबड पण होती, तिला जायचं पण होतं स्कूलमध्ये, त्याच्यामुळं जेवढा करता आला तेवढा दाखवला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये जर पूर्ण असं क्लायंट जर कम्फर्टेबल असेल तर मी दाखवण्याचा प्रयत्न करेल नक्कीच.
मेकअप इथं पूर्ण होत आला होता. लिपस्टिक आणि बाकीचं थोडंसं टचअप राहिलेला आणि मी म्हणजे तवर मोबाईलची चार्जिंग पण उतरलेली आणि तिला जायची गडबड पण होती, त्याच्यामुळे मी काय पुढचं शूट घेऊ शकले नाही. व्हिडिओ एवढाच होता व्हिडिओमध्ये. पुढे तिचे फोटो मला संध्याकाळी ज्यावेळेस मला भेटले त्यावेळेस मी पाहिले. मेकअप खूप छान झाला होता आणि तिनं पण स्वतःहून सांगितलं की मेकअप छान झाला होता, तिची मम्मी पण म्हणली आणि मेकअप राहिला पण, हेअरस्टाईल पण आवडली सगळ्यांना. कौतुक झालं की तेवढंच बरं वाटतं. बाकी काय क्लायंटकडून मग काहीच अपेक्षा नसते, क्लायंट जर सॅटिस्फाय असेल तर. तुम्ही फोटो पाहू शकता कसे आहेत हिचे फोटो आणि मेकअप पण कसं झालं आहे दिसतं इथं तुम्हाला. हेअरस्टाईल पण अशी छान झाली होती. आवडल्यास लाईक करा.